अक्कलकुवा तालुक्यात रस्त्यांच्या दुर्दशेमुळे नागरिक संतप्त. भाजप नेते नागेश पाडवी यांची चौकशीची मागणी. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बहुल अक्कलकुवा तालुक्यात रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यांत विखुरलेल्या या तालुक्यातील अनेक गावपाड्यांना जोडणारे रस्ते अत्यंत खराब झाले असून गेल्या 10 ते 11 वर्षांपासून त्यांची दुरुस्तीही करण्यात आलेली नाही. रस्ते विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मिळत असूनही कंत्राटदार आणि संबंधित अधिकारी यांच्या संगनमतामुळे कामांची गुणवत्ता ढासळल्याचा आरोप नागरिक करत आहेत. देवगोई घाट, होराफळीचा घाट, कुवा घाट, कंकाळ घाट, दहेल घाट, कोलमीमाळ घाट अशा प्रमुख घाटांमधील रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. यावर भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी कार्यकारी अभियंत्यांकडे लेखी निवेदन देत तातडीने चौकशी करून कारवाईची मागणी केली आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेला देवगोई इराई बारीपाडा ते खाई दरम्यानचा रस्ताही सध्याच्या सततच्या पावसामुळे जागोजागी दरडी कोसळून वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. काही ठिकाणी पुलांचे कठडेही सरकले आहेत. या गंभीर बाबीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे पाडवी यांनी निदर्शनास आणले आहे. नागेश पाडवी यांनी संबंधित विभागाने तातडीने लक्ष घालून रस्ते वाहतुकीसाठी सुरळीत करावेत अशी मागणी केली आहे.
आज आम्ही अक्कलकुवा तालुक्यातील देवगोई इराय बारीपाडा रस्ता आहे हा. या रस्त्यावर ठिकठिकाणी दरड कोसळलेली आहे. मागच्या 5-6 वर्षापासून मी नेहमी तक्रारी करतो की जी दरड कोसळलेली आहे ती व्यवस्थित करावी. आज आम्ही जिथं उभं आहे त्या एक पुलाची एक बाजूची एक भिंत आहे ती कोसळलेली आहे. स्थानिक नागरिक जे आहे ते स्वतः ड्रायव्हर बनवून आणि त्यांची जाण्या येण्याची व्यवस्था करता आहे. माझी शासनाला विनंती आहे का संबंधित कोणी ठेकेदार असेल, संबंधित कोणी अधिकारी असेल पंतप्रधान सडक योजनेचा, त्यांना सांगून पावसाळ्याचे दिवस आहे, गरोदर जे महिला आहे त्यांना आरोग्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. सापाने चावलेले जास्त लोक असतात पहाड सातपुड्यामध्ये, त्यांना हे आरोग्याची व्यवस्था सुरळीत व्हावी म्हणून हा मागणी आम्ही करतो आहे. आणि या सातपुड्यामध्ये किंवा अक्कलकुवा तालुक्यातील सर्व पुलं जे आहेत, ब्रिज आहे, हे शासनाने यांचे ते सक्षम आहे का ते पुलं खराब झालेले आहे, हेही एक आम्ही याच्यामध्ये सांगतो आहे. माझ्यासोबत इरायबारीचे युवा कार्यकर्ते माझ्यासोबत आहे. धन्यवाद.